श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते शनिवार एक मार्च दोन हजार पंचवीस या आठवड्याचं आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यातील प्रमुख दिवस पुढील प्रमाणे आहेत. सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी विजया एकादशी आहे. मंगळवार पंचवीस फेब्रुवारी रोजी भौम प्रदोष आहे. बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा निशीथ काळ रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. निशीथ काळ म्हणजे महादेवाची परमोच्च ऊर्जा पृथ्वी तलावर ज्या वेळेमध्ये प्रवाहित होते, स्थिर होते, अशा वेळेला निशीथ काळ म्हणतात. या निशीथ काळामध्ये केलेली उपासना, मंत्र साधना ही आध्यात्मिक, संसारिक आणि व्यावहारिक अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला साह्यभूत ठरते. त्यामुळे या निशीथ काळामध्ये तुम्ही उपासना करावी. राशीनुसार कोणती मंत्र उपासना करावी हे आपण राशी भविष्यामध्ये प्रत्येक राशीमध्ये पाहूयात. गुरुवारी येणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी दर्श अमावस्या आहे. या आठवड्यामध्ये चंद्राचं भ्रमण प्रमुखतः धनु, मकर, कुंभ आणि मीन राशीमध्ये आहे. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा प्रगतिकारक ग्रहमानाचा आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये तुम्हाला प्रतिकूल ग्रहमानाला सामोरं जावं लागलं होतं. या प्रतिकूल ग्रहमानाचा तुमचं मन, चित्त, स्वास्थ्य, आरोग्य आणि व्यवहारावर परिणाम झाला होता. आर्थिक येणी मंदावली होती. आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ झालेली होती. हा आठवडा मात्र तुम्हाला उत्तम लाभाचा जाणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. पूर्वी निर्माण झालेल्या व्यवहाराच्या आणि आरोग्याच्या अडीअडचणी या आठवड्यामध्ये तुम्हाला सोडवता येतील. उत्तम लाभाचं ग्रहमान असल्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. आत्मविश्वासानं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. कार्यक्षेत्रामध्ये या आठवड्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. हा आठवडा तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. हे अधिकार आणि जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा मोठा कल राहील. कार्यक्षेत्रामध्ये होणारी ही वाढ तुम्हाला अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणारी ठरेल. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. तुमच्या व्यवसायाची, तुमच्या कार्याची व्याप्ती वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. तुमच्या मनातील इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी या आठवड्यात तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. बढती, बदली आणि पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी या आठवड्यामध्ये सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. वरिष्ठांचं आणि सहकार्यांचं तुम्हाला या आठवड्यात सहकार्य प्राप्त होणार आहे. या आठवड्याच्या बुधवारी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी निशीथ काळामध्ये तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरातील शिवलिंगावरती जलाभिषेक करत असताना ओम श्री महाकालाय नमः या मंत्राचा जप करावा आणि महादेवाच्या पिंडीवर एक मूठ तांदूळ अर्पण करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण जाईल, परंतु आठवड्याची सुरुवात तुमची थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे. तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्हाला थोड्या प्रतिकूलतेला सामोरं जावं लागेल, परंतु त्यानंतरचे येणारे पाच दिवस तुम्हाला उत्तम अनुकूलता प्रदान करणारे आहेत, भाग्यवृद्धिकारक आहेत. त्यामुळे हा आठवडा तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी या दोन दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मोठ्या गुंतवणुकी करत असताना दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद तुम्ही वाढवू नये. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी या दोन दिवसांमध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना हे दोन दिवस तुम्ही वर्ज्य करावेत. त्यानंतरचे येणारे पाच दिवस म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च हे पाच दिवस तुमच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाचे आहेत. या पाच दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल, नवीन योजना राबवू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं तुम्हाला या आठवड्यात सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यावहारिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमच्या पूर्वी झालेल्या आर्थिक नुकसानी भरून काढणारी ठरेल. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण जाणार आहे. आठवड्याची सुरुवात तुम्ही सावधपणे करावी. त्यानंतरचे पाच दिवस तुमच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाचे आणि अनुकूलता प्रदान करणारे आहेत. गृहिणी, नोकरदार आणि विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला दूर करता येतील. नोकरीमध्ये आवश्यक असलेले बदल घडवण्यासाठी या आठवड्यामध्ये तुम्ही प्रयत्न करावेत. त्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी आणि परदेशामध्ये शिक्षण आणि वास्तव्यासाठी महत्त्वाकांक्षा असलेले विद्यार्थी यांच्यासाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये केलेले प्रयत्न तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देणारे ठरतील. गृहिणींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येतील. आप्तेष्टांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं तुमचे दिवस आनंदात जातील. या आठवड्यामध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळामध्ये तुम्ही ओम नमः शिवाय या बीज मंत्राचा जप करावा आणि महादेवाला दुग्ध आणि जलाभिषेक करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. महत्त्वाचे निर्णय या आठवड्यामध्ये तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. आठवड्याची सुरुवात तुमच्या आत्मविश्वासानं होणार आहे. तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. या दोन दिवसांमध्ये तुम्हाला कौटुंबिक सौख्य, व्यावहारिक स्थिरता, आर्थिक स्थिरता प्राप्त होणार आहे. परंतु त्यानंतर येणारे पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी.
पंचवीस आणि सव्वीस तारखेला तुम्ही विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. विशेषतः आर्थिक निर्णय तुम्ही जास्त सावधपणे घ्यावेत. या दोन दिवसांमध्ये कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये भुसार मालाचे व्यापारी, शेतीशी निगडीत कार्य करणाऱ्या व्यापाऱ्यांनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर येणारे तीन दिवस म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च हे तीन दिवस तुमच्याच दृष्टीनं भाग्यवृद्धिकारक आहेत. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींनी प्रत्येक दिवसाचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आठवड्याच्या मध्यात येणाऱ्या या दोन दिवसांमध्ये तुमच्या प्रगतीचा वेग मंदावण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी आणि प्रत्येक दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं. हा आठवडा मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी प्रगतिकारक निश्चितपणे आहे, भाग्यवृद्धिकारक आहे. परंतु या दोन दिवसांमध्ये मंदावलेला तुमच्या प्रगतीचा वेग तुमचा आत्मविश्वास कमी करणारा ठरू शकतो आणि चांगल्या महत्त्वाच्या दिवसांमध्ये देखील तुमच्या कार्याचा वेग मंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचं अवधान राखावं, कुणाशीही मतभेद करू नये आणि अति आत्मविश्वासानं निर्णय घेऊ नयेत. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा जरी संमिश्र लाभाचा असला तरी देखील दूरगामी निर्णय घेण्यासाठी या आठवड्यामध्ये तुम्ही प्रयत्न करावेत. मोठ्या गुंतवणुकी तुम्ही या आठवड्यामध्ये करू शकाल. संततीशी निगडीत आणि भविष्याशी निगडीत महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळामध्ये तुम्ही ओम त्र्यंबकाय नमः या मंत्राचा जप करावा आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या दर्श अमावस्येच्या संध्याकाळी तुम्ही घरामध्ये पाच लवंगा, कापूर, चिमूटभर हिंग आणि एक चमचा तांदूळ अशा वस्तूंचं मिश्रण करून त्या जाळाव्यात आणि घरभर फिरवून घराच्या उमराच्या बाहेर नेऊन ठेवाव्यात. कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये प्रत्येक दिवसाचा अंदाज घेतल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. प्रसंग परिस्थितीचं अवधान राखावं. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगाव्यात. या आठवड्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, परंतु या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या प्रगतीचा वेग संथ आणि मंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे आणि मनचित्त स्थिर ठेवून व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तेवीस, चोवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे चार दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत आहेत. या चार दिवसांमध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये महत्त्वाच्या गुंतवणुकी करण्याची गरज भासल्यास पंचवीस, सव्वीस फेब्रुवारी आणि एक मार्च हे तीन दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. या तीन दिवसांमध्ये तुम्हाला भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाला सामोरं जाता येईल. या तीन दिवसांमध्ये तुम्ही कौटुंबिक अडीअडचणी सोडवू शकाल, व्यावहारिक अडीअडचणी सोडवू शकाल आणि तुमच्या संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा तुम्हाला या तीन दिवसांमध्ये लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक दिवस तुम्ही सावधपणे आणि शांत चित्ताने व्यतीत केल्यास तुम्हाला या तीन दिवसांचा अनुभव उत्तम पद्धतीने येईल. या तीन दिवसांमध्ये तुमच्या महत्त्वाच्या गुंतवणुकी होऊ शकतील. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होऊ शकेल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता या तीन दिवसांमध्ये तुम्हाला प्राप्त होईल. प्रसंग परिस्थितीचं अवधान राखणं या आठवड्यामध्ये गरजेचं आहे. कम्युनिटी मार्केट, शेअर्स, शेतीशी निगडीत व्यापार करणारे मंडळी, कापड व्यावसायिक, फॅशन इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निशित काळामध्ये तुम्ही ओम चंद्रशेखराय नमः या मंत्राचा जप करावा आणि महादेवाला जलाभिषेक करावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा जरी मध्यम स्वरूपाचा असला तरी देखील प्रगतिकारक आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील. भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा या आठवड्यात तुम्हाला लाभ होईल. व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामध्ये पूर्वी निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये या आठवड्यात तुम्हाला यश येणार आहे. या आठवड्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यात सर्वांचं सहकार्य प्राप्त होणार आहे. या आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल, महत्त्वपूर्ण निर्णयांची होईल, आत्मविश्वासानं होईल. परंतु या आठवड्याच्या मध्यातले पंचवीस, सव्वीस फेब्रुवारी आणि शेवटचा म्हणजे एक मार्च हे तीन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करावे लागतील. या तीन दिवसांमध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा आठवडा सिंह राशीच्या व्यक्तींनी सावधपणे व्यतीत करावा. निश्चितपणे या आठवड्यात तुम्हाला आर्थिक स्थिरता लाभेल, व्यवसायामध्ये तुमची वाढ होईल, नवीन योजना तुम्हाला राबवता येतील, अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. परंतु आठवड्याच्या मध्यात आलेल्या या दोन दिवसांमध्ये तुमच्या प्रगतीचा वेग मंदावण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. हा आठवडा सिंह राशीच्या व्यक्तींनी सावधपणे व्यतीत केल्यास किंवा संयमानं व्यतीत केल्यास तुम्हाला निश्चितपणे या आठवड्याच्या प्रत्येक दिवसाचा उत्तम लाभ होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या मूळ गुणांमध्ये संयम हा महत्त्वाचा गुण आहे. त्यामुळे या संयमाची परीक्षा तुमची पाहिली जाईल आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला काही दिवसांची वाट पाहावी लागेल. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. मध्यामधले पंचवीस सव्वीस फेब्रुवारी हे तुम्हाला सावधपणे व्यतीत करावे लागतील. त्यानंतर येणारे सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे दोन दिवस पुन्हा तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. कौटुंबिक सौख्याचे ठरतील, व्यावहारिक निर्णय योग्य पद्धतीने घेण्याचे ठरतील. यामध्ये तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान प्राप्त होणार आहे. अनेक अडीअडचणींवर तुम्ही मात करू शकाल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये सर्वांचं सहकार्य प्राप्त होणार आहे. सर्वांच्या सहकार्यानं, कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्यानं तुम्ही अडीअडचणींवर मात करू शकाल. हा आठवडा महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आहे, नवीन योजना राबवण्याचा आहे.
कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, कार्याची व्याप्ती वाढेल, व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. नवीन जमीन विकत घेणं, वास्तू विकत घेणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी त्याच्या योजना आखण्यासाठी हा आठवडा तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरणार आहे. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींनी प्रत्येक दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं. कुठल्याही प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींना गृहीत या आठवड्यामध्ये तुम्ही धरू नये आणि अति आत्मविश्वासाने निर्णय घेऊ नयेत. सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंगी वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांचा सल्ला घ्यावा. या आठवड्याच्या सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळामध्ये तुम्ही ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे, नवीन योजना राबवण्याचा आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला या आठवड्यात प्राप्त झालेली आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान प्राप्त झालेलं आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला या आठवड्यामध्ये लाभ होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी हे चार दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे आणि प्रगतिकारक ग्रहमानाचा, भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा लाभ देणारे आहेत. त्यामुळे कन्या राशीच्या दृष्टीने हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. या आठवड्यामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये कुठल्याही मोठ्या गुंतवणुकी तुम्ही करू नयेत. या दोन दिवसांमध्ये तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा प्रगतिकारक निश्चित आहे, परंतु मध्यात आलेले हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. त्यानंतरचा एक मार्च हा दिवस तुमच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाचा जाईल. तुम्ही कुटुंबाला वेळ देऊ शकाल. कुटुंबासमवेत छोट्या सहलीचे किंवा प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं या आठवड्यामध्ये सहकार्य प्राप्त होईल. हा आठवडा तुम्हाला जरी संमिश्र लाभाचा असला तरी देखील या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील, नवीन योजना राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आत्मविश्वास वाढवणारी ठरेल, परंतु सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्ही जास्तीत जास्त दक्षतापूर्वक व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये प्रवासामध्ये दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होत असताना विशेष दक्ष राहावं. नवीन योजना राबवत असताना या दोन दिवसांमध्ये तुम्ही काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी ओम हरिये नमः या बीज मंत्राचा जप करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा प्रगतिकारक आहे, उत्तम लाभाचा आहे, महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्याचा आहे आणि विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्याचा आहे. त्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आर्थिक, मानसिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरतेसाठी या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. या आठवड्यामध्ये केलेले प्रयत्न तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यात सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आत्मविश्वास वाढवणारी ठरेल आणि दूरगामी गुंतवणुकीसाठी तुम्हाला उद्युक्त करणारी ठरेल.
तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्हाला या आठवड्यात पाठपुरावा करता येईल. या आठवड्याचा शेवटचा दिवस म्हणजे एक मार्च हा दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करायचा आहे. इतर सहा दिवस तुम्हाला अत्यंतिक लाभाचे आणि अनुकूलता प्रदान करणारे आहेत. एक मार्च या दिवशी तुम्हाला कदाचित आरोग्याच्या तक्रारींना सामोरं जावं लागेल. आरोग्याच्या कुठल्याही लहान सहान तक्रारींकडे देखील तुम्ही दुर्लक्ष करू नये, योग्य उपचार घ्यावेत. या आठवड्यामध्ये तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान आहे. अनेक नवीन निर्णय तुम्ही घेऊ शकाल. व्यवसायामध्ये तुम्हाला नवीन संधींचा लाभ होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणींमधून तुम्हाला मार्ग काढता येतील आणि योग्य नियोजन करता येईल. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आहे, नवीन योजना राबवण्याचा आहे, विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्याचा आहे. एकंदरीतच तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे सहा दिवस तुळ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंतिक महत्त्वाचे आणि लाभ देणारे आहेत. हे सहा दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण जातील आणि उत्तम लाभाचे जातील. व्यावसायिक, विद्यार्थी, गृहिणी आणि नोकरदार मंडळींसाठी ह्या सहा दिवसांमध्ये उत्तम संधी प्राप्त होणार आहेत. या सहा दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही निशित काळामध्ये महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करत असताना ओम शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा आहे. या आठवड्यामधील एकही दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत नाही. त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णय घेणं, नवीन योजना राबवणं, आर्थिक स्थिरता प्राप्त करणं यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेता येतील, नवीन योजना राबवता येतील, जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायाशी निगडीत काही महत्त्वाच्या खरेदी करणं, जसे यंत्रसामुग्रीची खरेदी असेल, वाहनांची खरेदी असेल, जमिनीची खरेदी असेल, यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. दूरगामी गुंतवणुकीच्या दृष्टीनं हा आठवडा तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. हा आठवडा अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. हा आठवडा वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी सर्वार्थानं लाभ देणारा, सर्वांगीण लाभ देणारा ठरणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी या आठवड्याच्या प्रत्येक दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नरत राहावं. या आठवड्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रात वाढ होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ, तुमचा वाढलेला आत्मविश्वास तुम्हाला दूरगामी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उद्युक्त करणारी आहे. त्यामुळे हा आठवडा वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. व्यवसायामध्ये पूर्वी झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी हा आठवडा तुम्हाला साथ देणारा ठरेल. या आठवड्यामध्ये केलेले प्रयत्न, या आठवड्यामध्ये केलेली प्रयत्नांची पराकाष्ठा ही तुम्हाला दूरगामी लाभ देणारी ठरणार आहे आणि तुमच्या व्यावसायिक आर्थिक स्थिरतेसाठी विशेष महत्त्वाची ठरेल. या आठवड्यामध्ये केलेले प्रयत्न तुमच्या यशाची पायाभरणी ठरेल. जिद्द आणि चिकाटीनं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल.
हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही या आठवड्याचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ, घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला उत्तम लाभाचे ग्रहमान देणार आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी निशित काळामध्ये ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा प्रगतिकारक आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यामध्ये एकही दिवस प्रतिकूलता दर्शवत नाही. त्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, नवीन योजना राबवण्यासाठी, कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्यासाठी, व्यवसायाची व्याप्ती वाढण्यासाठी धनुराशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये प्रयत्न करावेत. हा आठवडा धनुराशीच्या व्यक्तींसाठी अनेक नवीन योजना राबवण्यासाठी साथ देणारा ठरणार आहे. वाहन घेणं, वास्तू घेणं, नवीन योजना राबवणं, घरामध्ये काही बदल करणं, रिन्युएशन करणं यासाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. या आठवड्याचं वैशिष्ट्य म्हणजे धनुराशीच्या व्यक्तींना कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये ग्रहांची साथ लाभणार आहे. कुटुंबामध्ये भावंडांशी निगडीत अडीअडचणी असतील, नातेवाईकांशी निगडीत अडीअडचणी, संततीशी निगडीत अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येणार आहे. हा आठवडा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला या आठवड्यामध्ये घेता येतील. नवीन वास्तू विकत घेण्यासाठी तुम्ही या आठवड्यामध्ये प्रयत्न करावेत. गुंतवणुकीच्या दृष्टीनं हा आठवडा धनुराशीच्या व्यक्तींना अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. या आठवड्यामध्ये केलेली गुंतवणूक ही तुम्हाला दूरगामी लाभ देणारी ठरेल. शेअर्स, कम्युनिटी मार्केट, जमिनीमधली गुंतवणूक तुम्हाला उत्तम लाभाची ठरणार आहे. त्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. नोकरदार मंडळींना जर पूर्वी विरोधकांचा त्रास सहन करावा लागला असेल तर या आठवड्यामध्ये तुम्हाला या त्रासापासून मुक्तता मिळेल आणि विरोधकांवर तुम्ही मात करू शकाल. अंतर्गत स्पर्धेला देखील तुम्ही उत्तम पद्धतीनं तोंड देऊ शकाल. नोकरदार मंडळींना हा आठवडा उत्तम लाभाचा जाईल. परदेशाशी निगडीत नोकरी करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. परदेशामध्ये नोकरी करणं, वास्तव्य करणं, नोकरीसाठी प्रयत्न करणं यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी देखील हा आठवडा उत्तम लाभाचा जाईल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवता येतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम मार्गदर्शन देखील प्राप्त होईल. गृहिणींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला या आठवड्यामध्ये घेता येणार आहेत. नवीन योजनांचा या आठवड्यात तुम्हाला पाठपुरावा करता येईल. तुमच्या मनाजोगे दिवस तुम्हाला व्यतीत करता येतील. कुटुंबासमवेत तुम्ही सहलीचे किंवा प्रवासाचे बेत आखू शकाल. हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाणार आहे. गृहिणींच्या अडीअडचणी या आठवड्यामध्ये सुटतील. हा आठवडा धनुराशीच्या व्यक्तींसाठी प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देणारा ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. या आठवड्याच्या सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निशित काळामध्ये तुम्ही ओम ईशानाय नमः या महादेवाच्या मंत्राचा जप करावा आणि महादेवाला जलाभिषेक करावा.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्याची सुरुवात थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावधपणे निर्णय घ्यावेत. या आठवड्याच्या सुरुवातीचे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करायचे आहेत. आठवड्याची सुरुवात जरी तुमची संथपणे झाली तरी पुढील पाच दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे जाणार आहेत. या पाच दिवसांमध्ये तुमची भाग्यवृद्धी होईल, महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल, नवीन योजना राबवू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं या आठवड्यामध्ये तुम्हाला उत्तम ग्रहमान प्राप्त झालेला आहे. आठवड्याच्या सुरुवातीचे दोन दिवस म्हणजे तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी या दोन दिवसांमध्ये तुम्ही दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात या दोन दिवसांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्स आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी या आठवड्याच्या सुरुवातीच्या दोन दिवसांमध्ये दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला झालेलं आर्थिक नुकसान हे तुम्हाला दूरगामी त्रास देणारं ठरेल आणि हे आर्थिक नुकसान भरून निघण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. इतर पाच दिवस म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च हे पाच दिवस तुमच्या दृष्टीनं अनुकूलता प्रदान करणारे आहेत, साडेसातीची तीव्रता कमी करणारे आहेत आणि तुमच्या प्रगतीचा वेग वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. आठवड्याची सुरुवात जरी थोडी संथपणे झालेली असली तरी देखील आठवड्याचे इतर पाच दिवस तुमच्या दृष्टीनं प्रगतिकारक आहेत आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करून देणार आहेत. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांचं सहकार्य तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. भावंडांच्या अडीअडचणी तुम्हाला या आठवड्यामध्ये सोडवता येतील. वडिलोपार्जित संपत्तीशी निगडीत निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये या आठवड्यात तुम्हाला यश येणार आहे. संपत्तीशी निगडीत काही कायदेशीर प्रकरणं असतील तर त्यातून मार्ग निघण्याच्या दृष्टीने या आठवड्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. साडेसातीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला लाभलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण आठवडा आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. यश कीर्ती प्राप्त होण्याच्या दृष्टीने ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निश्चित काळामध्ये तुम्ही ओम रुद्राय नमः या बीज मंत्राचा जप करावा आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यामध्ये ग्रहांची अनुकूलता निश्चितपणे प्राप्त होणार आहे, परंतु या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे, परंतु प्रत्येक दिवसाचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल, नियोजन योग्य पद्धतीने करावं लागेल. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम लाभाच्या ग्रहमानानं होणार आहे. तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी हे तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील, परंतु त्यानंतर येणारे आठवड्याच्या मध्यातले पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करावे लागतील किंवा विचारपूर्वक व्यतीत करावे लागतील. आठवड्याच्या मध्यात आलेले हे दोन दिवस तुमच्या प्रगतीचा वेग मंद करण्याची शक्यता आहे, संथ करण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांच्या अनुकूलतेसाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे.
हा आठवडा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे या आठवड्यात योग्य ठरतील. नोकरदार मंडळींना या आठवड्यामध्ये थोडे जास्त प्रयत्न आणि कष्ट करावे लागतील. वरिष्ठांच्या मर्जीत तुम्हाला राहावं लागेल. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद या आठवड्यामध्ये तुम्ही करू नये. खर्चाच्या प्रमाणात या आठवड्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. गृहिणी आणि ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. हा आठवडा सावधपणे व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये राखलेला संयम हा तुम्हाला दूरगामी लाभ देणारा ठरणार आहे. व्यवसायामध्ये उत्तम लाभ देणारा ठरणार आहे. विद्यार्थी, गृहिणी, व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. या आठवड्यामधील सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च हे तीन दिवस तुमच्यासाठी भाग्यवृद्धिकारक आहेत. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास हे तीन दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. महत्त्वाचे आर्थिक निर्णय या दरम्यान घ्यावेत, गुंतवणुकी कराव्यात आणि नवीन योजना राबवण्यासाठी या तीन दिवसांमध्ये तुम्ही प्रयत्न करावेत. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा जरी सामान्य प्रतीचा असला तरी देखील हे तीन दिवस तुमच्यासाठी अत्यंतिक लाभाचे जाणार आहेत. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. नोकरदार मंडळींसाठी हे तीन दिवस अतिशय महत्त्वाचे जातील. बढती, बदली, पगारवाढी संबंधित किंवा नवीन नोकरी शोधण्याच्या संबंधित तुम्हाला उत्तम संधींचा या आठवड्यामध्ये लाभ होणार आहे. या आठवड्याच्या सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ओम शिवाय नमः या मंत्राचा जप करावा. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याचा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यातील सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी हे दोन दिवस वगळता इतर पाच दिवस अनुकूलता प्रदान करणारे आहेत. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला उत्तम लाभाचा जाईल. व्यावसायिक निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. अधिकारी वर्गासाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला नवीन योजनांचा पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. सरकारी अधिकारी किंवा खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या आठवड्यामध्ये नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येणार आहे आणि नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता येणार आहेत. वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांचं सहकार्य या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आत्मविश्वास वाढवणारी ठरेल. हा आठवडा मीन राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. साडेसातीची तीव्रता जरी कमी झालेली नसली तरी देखील ग्रहांच्या लाभलेल्या या अनुकूलतेमुळे तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. कुठल्याही विरोधाला तुम्ही सामोरं जाऊ शकाल आणि तो विरोध निर्माण झालेली विरोधी परिस्थिती तुम्ही हाणून पाडू शकाल. हा आठवडा मीन राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभाचा ठरणार आहे. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. या आठवड्याच्या सव्वीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निशिथ काळामध्ये तुम्ही ओम अच्युताय नमः या महादेवाच्या मंत्राचा जप करावा आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करावा.